उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नुकतेच सोलापूर जिल्ह्यात मिशन टायगर करून अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील बोरामणीच्या महिला जिल्हा आघाडीचा वाटा होता आता पुन्हा शिवसेनेच्या गळाला आणखी एक काँग्रेसचा नेता लागला असल्याचे चित्र दिसत आहे ते म्हणजे माझे आमदार पुत्र दोन वेळा विधानसभा निवडणुकीत लढवलेले भगीरथ भालके शिवसेनेचे मिशन टायगर सक्सेस झाले आता मिशन छावा असे नाव असल्याचे बोलले जात आहे माजी आमदार भारत नाना भालके यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांचे पराभव झाला त्यावेळी त्यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मात्र त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला पण विधानसभा निवडणुकीत ते शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून पंढरपूर मंगळवेढा या मतदारसंघात इच्छुक होते जागा वाटपामध्ये काँग्रेसने ही जागा स्वतःकडे घेतली आणि भगीरथ भालके यांना काँग्रेसने तिकीट दिले पण तिथेही त्यांचा पराभव झाला हो तेव्हापासून भगीरथ भालके हे काँग्रेस पासून दूरच आहेत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पद भगीरथ यांच्या गळ्यात घालण्यासाठी सोलापूरचे नेतृत्व प्रयत्न करत होतं पण त्यांना अपयश आलं भालके यांनी काँग्रेसशी साथ सोडण्याचा निर्णय घेतला असल्याचे समजते राज्याचे रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांच्या पंढरपूर दौऱ्यात भगीरथ त्यांच्यासोबत पाहायला मिळाले भालके यांचा, यांचा शिवसेना प्रवेश निश्चित झाल्याची माहिती मिळत असून त्यांचे दोन विषय जे एकनाथ शिंदे यांच्यासमोर मांडून त्यानंतरच ते शिवसेनेचा धनुष्यबाण हातात घेणार असल्याचे खात्रीशीर माहिती सूत्रांकडून मिळाली